चला, रामकृष्ण हरी माऊली. वारीच्या वाटेने आता कुर्डू गावातून पुढं चालल्यावरती लवळ गाव येतं, संत कुर्मादास महाराजांचं. आणि त्या मंदिराकडे जात असताना आपल्याला हे वारकरी भेटलेले आहेत आणि हे कबीरपंथी वारकरी आहेत. बरं, यांच्याकडे बघू शकता ही ढोलकी आहे. याला काय म्हणतात, डपडं म्हणतात का मामा?
खंजिरी.
खंजीर. बरं, याचं नाव आहे खंजीर.
खंजिरी.
याला ढोलकीच. हां, हे तार, विणा, ज्याला आपल्याकडे विणा म्हणतात, इकडे तार म्हणतात. बरं, कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
अमरापूर वाकुंडी, पैठण.
आम्ही पैठण तालुक्यातले.
पैठण तालुका. गाव कुठलं तुमचं?
अमरापूर वाकुंडी.
बर, तर आता काय सादर करणार तुम्ही आमच्यासाठी?
कबीरपंथी.
भजन.
कबीरपंथी भजन चालू करणार.
बर, होऊन जाऊ द्या, चला. काय कोण हां.
ये तनक दादा पंढरीला आणि विठ्ठलाची मूरत आणा मला, मला काही नाही ऊन माझ्या या संसारी, आणि मला काही नाही ऊन माझ्या या संसारी.
तनका दादा पंढरीला, विठ्ठलाची मूरत आणा मला. तनका दादा पंढरीला, विठ्ठलाची मूरत आणा मला. मला काही नाही कमी माझ्या संसाराला, मला काही नाही कमी माझ्या संसाराला.
ये तनका दादा पंढरीला, विठ्ठलाची मूरत आणा मला. अरे मला काही नाही ऊन माझ्या या संसारा, मला काही नाही ऊन माझ्या या संसारी.
तनका दादा पंढरीला, विठ्ठलाची मूरत आणा मला. मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.
साडी चोळी व तुम्ही घेणार, एका वर्षात तर पाठून जाणार.
सारी चोळी हो तुम्ही घेणार, एका वर्षात पाठून जाणार.
साडी चोळी व तुम्ही घेणार, एका वर्षात तर पाठून जाणार.
चोळी हो तुम्ही घेणार, एका वर्षात पाठून जाणार.
आणि विठ्ठल मूर्ती आठवण ये,
विठ्ठल मूर्ती
आठवण ये, राहीन जन्मभर माझ्या या संसारे, राहीन जन्मभर माझ्या या संसारी. येतान का दादा
पंढरीला विठ्ठलाची मूर्ती आणा मला, अरे मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, आणि मला काही नाही ऊन माझ्या संसाराला, आणि मला काही नाही ऊन माझ्या संसाराला.
अरे बरोबर. सोन नानव तुम्ही घेणार, वेळ आली तर मोडून टाकणार.
वेळ आली तर मोडून टाकणार, वेळ आली तर मोडून टाकणार.
सोन नानव तुम्ही घेणार, वेळ आली तर मोडून टाकणार.
वेळ आली तर मोडून टाकणार, वेळ आली तर मोडून टाकणार.
आणि विठ्ठल मूर्ती आठवण ये, विठ्ठल मूर्ती आठवण ये, राहीन जन्मभर माझ्या या संसारी, राहीन जन्मभर माझ्या या संसारी.
वेतन का दादा पंढरीला विठ्ठलाची मूर्ती आणा मला, आणि नाही काही माझ्या संसाराला, नाही काही माझ्या गुण माझ्या संसाराला.
साडी गाई म्हशी व तुम्ही घेणार, दूध खाऊन विसरून जाणार.
दूध खाऊन विसरून जाणार.
गाई म्हशी व तुम्ही घेणार, दूध खाऊन विसरून जाणार.
दूध खाऊन विसरून जाणार, खाऊन विसरून जाणार.
आणि विठ्ठल मूर्ते आठवण ये, विठ्ठल मूर्ते आठवण ये, राहीन जन्मभर माझ्या या संसारे, राहीन जन्मभर माझ्या या संसारी, राहीन जन्मभर माझ्या या संसारी.
राजा पंढरीला विठ्ठलाची मूर्ती आणा मला.
अरे मला काही नाही ऊन
माझ्या संसाराला,
मला काही नाही ऊन
माझ्या संसाराला.